आज सकाळी सकाळी सर्व कामं आवरून घेतले आणि शिवलिंग बघा मी कसं तयार केलेलं आहे. मी आहे आता गावच्या घरी. तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलाच, रोज व्हिडिओ येत नाही, सगळ्यांची तक्रार आहे, पण सॉरी होत नाही आहे काही काही गोष्टींमुळे. तर आजचा साव श्रावणी सोमवारचा उपवास आहे आणि हे शिवलिंग मी कसं तयार केलेलं आहे, वाळूचं शिवलिंग तयार केलं, कारण ना मी तीन ठिकाणी आता माझा संसार झालेला आहे, इथे गावाच्या घरी, पुण्याला आणि तसंच नाशिकला. तर दोघी घरी आहे आता शिवलिंग, फक्त गावाच्या घरी नाही आहे. तर ते पण मी आता पुढच्या वर्षी किंवा ह्या श्रावणात घ्यायचा विचार करते. तर आता वाळूचं शिवलिंग तयार केलं, स्वच्छ वाळू धुवून घेतली, देवपूजा आधी माझी सगळी झालेली आहे आणि आता आपण शिवाची पूजा करत आहोत. तर दुधाने आणि पाण्याने आंघोळ घातली आणि नंतर ना अष्टगंध लावायचा आहे. तर इथे माझ्याकडे हे गणगोळी आहे, त्याचंच मी गंध लावणार आहे, कारण आपल्या शिवांना कुंकू वगैरे वाहत नाही, म्हणजे महादेवाला कुंकू वगैरे वाहिलं जात नाही, तर फक्त भस्म लावलं जातं. तर मी इथे अष्टगंध लावते किंवा तुम्ही याला गणगोळी म्हणतात तर ती लावते, म्हणजे आम्ही पण म्हणतो. तर चला आता अष्टगंध गणगोळी लावून झालेली आहे. तर आता पूजेला आपल्या सुरुवात झालेली आहे. खैरनार सरांनी बाहेरच असलेल्या आमच्या बेलपानाच्या झाडातून बेलपानं आणलेले आहेत. त्यांना सांगितलं एकवीस आणा म्हटलं तर त्यांनी बरोबर एकवीस आणलेले आहेत आणि एकवीस पानं आता वाहत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र जपून पानाचं देठ मात्र वरती ठेवायचं आणि खालच्या बाजूला पानं असावीत अशा पद्धतीने बेलपान व्हायचं आहे. आता बेलपान माझं वाहून झालेली आहेत. ओम नमः शिवाय जप करत करत एकवीस वेळा माझा जप पण झालेला आहे. म्हणजे ना देवाची पूजा करताना एकवीस, एक्कावन्न, एकशे एक अशा पद्धतीत आपण जप करत असतो. अकरा पण चालतात. तर चला, कारण ना माझ्या नाशिकच्या घरी बेलाचं झाड आहे, तसंच इथे पण आहे. तिथे मात्र मी कमी याच्यात बेल वाहते. नाशिकच्या घरी झाड छोटं आहे, इथलं झाड मी तुम्हाला दाखवेनच तसं पुन्हा एकदा कधीतरी. तर चला आता बेल माझे वाहून झालेले आहेत. ताटावर मी शिवलिंग मांडलेलं आहे, तर त्या ताटाचीही पूजा करून घेते. म्हणजे आपण एक आसन वगैरे ठेवतो, चौरंग ठेवतो, त्यावर मांडतो, त्याप्रमाणे मी आता ह्या ताटाची पण पूजा करून घेतलेली आहे. गावाच्या घरी अंगणातच मस्त अशी फुलं आहेत. आज जरा खूप सारे आले नाहीत, कारण ना काल खूप हवा पण होती आणि पाऊस पण होता. जेवढे आलेले आहेत तेवढे आणलेले आहेत, त्यातले जास्तीचे खैरनार सर मला घेऊनही देत. ते म्हणतात झाडावर फूल छान दिसतं. म्हटलं आजच्या देवपूजेला मात्र मी फूल घेणारच आहे. महादेवाला पांढरं म्हणजे रंग खूप प्रिय आहे, तर पांढरा फूल दिलेला आहे. गणपतीला गुलाबी आपलं जास्वंदाचं दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आता सर्व माझी ही पूजा मांडणी झालेली आहे. आणि श्रावणाच्या सोमवाराची, पहिल्या सोमवाराची पूजा अशी मस्त झाली. मला खूप प्रसन्न वाटत आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
हे की एखादी गोष्ट तुमच्याकडे नाही ना, त्याच्या वाचून तुम्ही अडून बसू नये. जसं असेल त्या पद्धतीत तुम्ही ते स्वीकारून करत राहावं. माणसाने स्वतःचं समाधान शोधलं ना तर आपोआप मिळत जातं. तीच गोष्ट धरून ठेवली तर तुम्हाला समाधान मिळायला मिळणार नाही, मिळायला उशीर लागेल किंवा मिळणारच नाही असंही मी म्हणू शकते. म्हणूनच ना थोडी तडजोड, थोडी उत्सुकता, थोडा प्रयत्न असा असावा आणि त्यातनं ना सगळी सफलता मात्र नक्कीच मिळते. चला देवाची प्रार्थना आता आपण सर्वजण करूया आणि श्रावण सोमवारला माझी आता सुरुवात झालेली आहे. तर आज आम्ही कुठे जाणार आहोत ते तुम्ही पुढे बघा व्हिडिओमध्ये. जा, तुम्हाला सेपरेट पूजा करायची होती ना?
हो, चला, झालं का?
हो.
बरं, चला.
तर इथे बघा, तुझी पूजा झाल्यावर मी पूजा करणार आहे म्हणे, आणि बेल मला आणून दिलं त्यांनी.
तुझी पूजा करतो.
आणि आता बघा स्वतः सेपरेट पूजा करताय.
ओम श्री गुरुदत्ताय नमो नमः. ओम नमः शिवाय.
आता माझ्या पूजेनंतर खैरनार सरांची पूजा सुरू झालेली बघा. तू म्हणे आधी तुझं सगळं देवपूजेचं करून घे म्हणे, मग मी करतो. त्यांची इच्छा होती आज की माझे माझे बेल मी बेलपत्र वाहीन.
ओम नमः शिवाय. ओम नमः ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
आणि आमचा जरी उपवास असला तरी गबरूचा उपवास नाही आहे, तर त्याच्यासाठी हा भात शिजवला आहे आणि आज त्याला दही भात द्यायचा आहे. म्हटलं आज तुला नॉनव्हेज अजिबात मिळणार नाही, आमचा उपवास आहे, तू पण उपवास कर एक प्रकारचा. तर त्याला दही भात कालवून दिलेला आहे. काय माहिती खातो की नाही खातो, पण खावं लागेल त्याला आज, नाईलाज आहे त्याचा, खावंच लागेल. आता इकडे ना आम्हाला वरती असे रॅक बनवायचं आहे, त्यासाठी ना माझा पुतण्या आहे तो वेल्डिंगचे कामं करतो, काही शेती म्हणजे त्याचे भरपूरसे उद्योग आहेत. खूप छान असं सगळ्या गोष्टी तयार करतो. आपल्या घरातल्या ज्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सर्व यानेच तयार केलेल्या आहेत. निवृत्तीने तो आता मापं घेऊन लिहितोय, तर त्यांच्यासाठी मी आता चहा वगैरे करते. आधी किचन ओटा आहे ना तो त्यानेच तयार केलेला आहे, तो आता मापं घेऊन जाईल आणि मग आम्हालाही आता बाहेर जायचं आहे. तर कुठे चाललो आहे ते बघा तुम्ही.
You wear your seatbelt for a safe drive.
हेमाडपंथीय असं मस्त मंदिर आहे आणि महादेवाचं मंदिर आहे, दर्शनासाठी जायचं आहे.
You wear your seatbelt for a safe drive.
तर खैरनार सर म्हटले चला म्हणे आज ना आपण जाऊया, खूप दिवसापासून आमचं चाललं होतं, झोडग्याला आहे ते आणि जवळचे आमच्या घरापासून काही नाही सात आठ मिनटं म्हणजे जवळजवळ दहा मिनटं लागतील जास्तीत जास्त. तर आता आमचं हे कृष्ण मंदिर आहे, कृष्ण मंदिरातलं दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ महादेवाला.
बघू शकता अगदी प्राचीन असं मंदिर आहे आणि त्याची घडावण किंवा त्याचा तो साचा आहे तो पण जर बघितला ना खूप सुंदर आहे. अगदी जुन्या काळातला पुरातत्व विभागाने जर याच्याकडे लक्ष दिलं ना तर अजून सुंदर असं देवस्थान आपल्या इथे जवळच आहे. नुकतंच चारधाम यात्रा पण करून आल्यामुळे काय झालेलं आहे, म्हटलं नको शिवलिंगाला जाणं हे खूप महत्त्वाचं आहे आजचं, आणि काही झालं तरी मला जायचं आहे म्हटलं मंदिरात. खैरनार सरांना सांगितलं आणि ते पण खरंच आज घेऊन आलेले आहेत. ती आली असती तसं, पण कसं आहे रिक्षा करायची, पुन्हा मग तिकडे उतरायचं, ते कुठे बस स्टॉपच्या तिथे उतरवतात, मग पुन्हा तिकडून जायचं. म्हटलं वेळ जाईल तर येत असाल तर या म्हटलं, नाही तर जाऊया म्हटलं आपलं आपणच. भरपूर शेतातली कामं असतात तर ते करायची असतात ना, त्याच्यामुळे ना त्यांच्या सवडीप्रमाणे पण मी बऱ्याचदा घेते. आणि आज म्हटलं चला या, ऐकलं त्यांनी पण, आम्ही आलेलो आहोत. मंदिर खूप सुंदर आहे आणि इच्छाशक्ती पाहिजे बघा. हा आता जो मुलगा गेलेला आहे तो आता त्याचे पाय पण छोटे, तो उंचीने कमी, तरीही तो एवढं चढून वगैरे इकडे आलेला आहे देवळामध्ये. आणि आपल्यासारख्याने जाऊ नये म्हणजे काय. आपल्या भाविकांपैकी कोणीतरी ना सत्यनारायण महापूजा घातलेली आहे आणि मला वाटतं त्यांचा नवसाचा हा सत्यनारायण असावा. ते दोघं जोडीने बसलेले होते आम्ही आलो तेव्हा, आणि नंतर ते बाहेर पूजेला पुन्हा गेले, त्यांनी होम हवन पण केलेला आहे. तर आता इथे रांग आहे, रांगेनंतर छान असा नंबर लागलेला आहे दर्शनासाठी आणि दर्शन पण खूप छान असं झालेलं आहे. आणि असं अगदी मोकळं मस्त असं दर्शन शिवलिंगाचं होणं म्हणजे खरंचच म्हणजे भाग्याचंच वाटतं मला तर. कारण काय असतं गर्दीमध्ये ना लोटालोटी होते इकडे तिकडे, दर्शन पण व्यवस्थित घेता नाही येत. आज तर खूप असं मनसोक्त मनासारखं दर्शन आज आपलं महादेवांचं झालेलं आहे. तर चला देवाधिदेव महादेवांना चांगला असा नमस्कार आता केलेला आहे आणि आता घरी जायचं आहे, पण त्याआधी आपण मंदिर बघणार आहोत. मग अशीच म्हणाले तुम्हाला पुरातत्व विभागाने बघा लक्ष दिलं तर खूप सुंदर असं मंदिर आपलं इथल्या इथे तयार होणार आहे. छान असं आहे म्हणजे मंदिर तयार होणार पण नाही म्हणता येणार, असलेलं मंदिर खूप सुंदर होणार आहे. त्याची जर थोडीशी डागडुजी केली आणि काही असतात म्हणजे मानवताला विरोधी अशा शक्ती असतात त्यांच्याकडून आपल्या ह्या मंदिराची नासधूस झालेली आहे. मी असं नावाने किंवा कशाने म्हणणार नाही, कारण आपला व्लॉग आहे तिथे आपण तसं म्हणू पण नाही शकत. तर तेवढं मात्र जर लक्ष दिलं ना खरंच छान होईल. ह्या माझ्या व्लॉगद्वारे मी सांगते आहे, हे काही माझं असं <laughs> राजकीय किंवा काही असं नाही आहे सांगणं. बघू शकता किती सुंदर असं म्हणजे कलाकुसरी वर्क किती छान केलेलं आहे. आज आपल्या झोडग्यासारख्या गावामध्ये इतकं सुंदर मंदिर आहे. ह्या मंदिराची खरंच डागडुजी झालीच पाहिजे. घरी आल्यानंतर आता मला फराळाचं करायचं आहे. थोडीशी भूक पण लागलेली आहे, कारण डायबिटीजची गोळी असल्यामुळे खावं तर लागणार आहे. मी इतर वेळी ना फळं खाऊन करायची सोमवार, पण आता नाही होत, त्यामुळे साबुदाणा भरपूर खाऊन घेते, गोळी पण घेते, मनाला तेवढं समाधान.
तर खैरनार सरांना खायचा होता साबुदाणा लाल तिखटाचा. तर पहिले मिरची दळते लाल तिखट, म्हणजे ना मिक्सरमध्ये जाड मिरची दळून घेतलेली आहे, अख्खी मिरची होती ती. साबुदाणा ते एरवी कधीच खात नाहीत, परंतु आज उपवास केला आहे म्हणून खातायत. तर त्यांना ना मिरच्या अशा शेंगदाण्याचं कूट भरून आवडतात. ह्या मिरच्या आजकाल ना अजिबात तिखट नाही आहेत. आम्हाला थोडं सणसणीत झणझणीत चमचमीत खायची सवय आहे. पण असं आता मिरच्या काय माहिती आणल्या ना कधीतरी एखाद दिवशी चांगल्या तिखट निघतात, नाही तर निघतच नाही. तर असू द्या, जे असतील त्या दुधाची तहान ताकावर भागवायची. आणि इथे मी मिरच्या वाफायला ठेवलेल्या आहेत शेंगदाण्याचं कूट भरून. आणि साबुदाणे अर्धे करायला घेते तिखटाचे, मला खायचे आहेत ला म्हणजे हिरव्या मिरचीचे, त्यांचे लाल तिखटाचे, असे वेगवेगळे दोन ठिकाणी करणार आहे. आणि दोघीजणं वेगवेगळ्या चवीचे एकत्रच खाणार आहोत मात्र, पण दोन पद्धतीचे करते. कधीतरी माणसाने स्वतःची हौस पण पूर्ण करावी. आता कसं रोज थोडीच उपवास करतो, मी तरी काहीतरी उपवास असले तर खाऊन घेते, पण खैरनार सर कधीतरी वर्षातनं दोन तीन उपवास करतात. तर आता मस्त असे झालेले आहेत मिरच्या पण तयार. चला आता हिरवी मिरचीचे साबुदाणे करून घेते आणि लगेचच लाल तिख नाही सॉरी लाल तिखटाचे करून घेते आणि लगेचच हिरवी मिरचीचे घेते. तुपामध्येच ना आज मिरच्या पण तळल्या आणि साबुदाणे पण करते. चला आता चांगला परतवून झालेला आहे. अगदी दोन मिनिट याला वाफ देते मंद आचेवर. आणि हा कोथिंबीर राहून गेलेली होती ती टाकून घेतली. आता गॅस बंद करून देते आणि लगेचच माझा पण साबुदाणा करायला घेते साईडला. आज आम्ही अगदी लहान मुलांसारखी हौस भागून घेतलेली बघा. चकल्या पापड माझ्या निखिलची खूप मला आठवण येते, नैनिशालाही खूप वेफर्स आवडतात. तर वेफर्स तळताना नैनिशाची आठवण झाली आणि चकल्या करताना निखिलची आठवण झाली. मुलांची आठवण येतेच, असं होत नाही, थोडंसं वाईट वाटतं कधी कधी. पण ना कसं आहे आता जीवन जसं विभागून दिलेलं आहे आता तसं चालू आहे सध्या. तर चला असो, जे काय ठेविले अनंती तैसेची राहावे आणि जीवन जगत जावे. तर <laughs> हे जगत जावे हा माझा शब्द आहे पुढचा. आता चकल्या मस्त तळून घेतलेल्या आहे. चकल्यांचे व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेत आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहेत, व्लॉग पण खूप सुंदर आहेत. आणि चला चकल्या झालेल्या आहेत, माझे साबुदाणे पण आता करून घेते लगेच. घालून पण साबुदाणा आवडत नाही त्यांना, आणि मला ना म्हटलं नाही मला आज बटाटा घालूनच साबुदाणा खायचा आहे, तर त्याच्यामुळे मी तसाच केला. साठी केला म्हणून त्यांच्यासाठी केलं नाही असं नाही हं, त्यांचा पण आवडीचा वेगळा केला, अगदी थोडा थोडा दोघांचा केलेला आहे. अर्धी अर्धी वाटी म्हटला ना साबुदाणा भिजवलेला एक वाटी धरून घ्या असा केलेला आहे. दोघी साबुदाणे मस्त असे परतून झाले, कोथिंबीर वगैरे घालून झालेली आहे, साबुदाणा तयार आहे. आता मस्त असं खायला घेते. चला जेवणाची टेबल पण आता तयार करायचं आहे, कारण खरं सरांना भूक लागली का आम्हाला यायलाच जवळजवळ दीड वाजला. आणि त्यानंतर मी आता ही साबुदाण्याची खिचडी करायला घेतली, म्हणजे दोन आता वाजून गेलेले आहेत, तरी पण अजून शेंगा पण भाज म्हटले होते, पण म्हटलं थांबा तुम्हाला आधी वाढून देते आणि मग शेंगा भाजायला घेते म्हटलं. तर ताटं वगैरे तयार करून दिले. या फराळाला म्हटलं का हो आज आवाज नाही दिला, म्हणे काही नाही मला ना आज जरा जास्त भूक लागलेली आहे, तर तू आवाज देऊन घे म्हणे आजच्या दिवस म्हणे. फराळ झाला आणि लगेच भांडे, सकाळचे भांडे म्हणजे माझे ठेवलेले होते, चहा पाण्यापासून आज जमा करून ठेवले होते. जरा म्हटलं एक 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 जण येतच होतं जातच होतं, सगळेच माझ्या व्हिडिओमध्ये नाही दाखवत, कारण कसं तो व्हिडिओ पण खूप मोठा होतो आणि प्रत्येक ठिकाणी मला कॅमेरा पण नाही लावता येत, स्वतःचं शूटिंग स्वतः असल्यामुळे, आणि एडिटिंग वगैरे सगळं स्वतः करते हे तुम्हालाही माहिती आहे. तर आता भांडे घासून घेते पहिले. आणि गावाला बघा काम करताना अगदी उत्साह वाटतं, सगळीकडे हिरवंगार आहे आणि घराच्या आजूबाजूला छान छान झाडं पण कर्णा सरांनी लावले असल्यामुळे इतकं आल्हाददायक वातावरण आहे ना, कामं वगैरे किंवा गप्पा मारत जर बसलो ना कुठे वेळ जातो कळत नाही, कुठलीही गोष्ट अशी सहज होते असं मला वाटतं गावाला आल्यावर. भांडे झाले की हा ना ओपन प्लेसचा ओटा आहे माझा, म्हणजे ओपन ओटा आहे तर, आणि तिथे चूल पण तुम्ही नेहमी बघत असाल ब्लॉग जर तुम्ही माझे नेहमी बघत असाल तर. आणि इथे ना भांडे धुवायला मला अगदी सोयीचं जातं, उभ्या उभ्याने भांडे धुतले जातात. आता इकडे वाळवायला ठेवते आणि नंतर ओटा धुते, कारण किचन आतला ओटा मी लगेचच आवरून घेते स्वयंपाकाचा, आणि हा ओटा ना नंतर आवरते जेव्हा माझे भांडी वगैरे झाले का सर्वात शेवटी छान असं पाणी टाकायचं आणि वायपरने पाणी ओढून घ्यायचं. इथेच आमच्या प्यायच्या पाण्याचा माठ तसंच आमचं फिल्टर वगैरे आहे आणि बाहेरच आरो लावलेलं असल्यामुळे तिथल्या तिथे भरता पण येतं. तर चला बोलत बोलत मस्त अशी माझी भांडी झाली, स्वच्छता सगळी करून झालेली आहे, सगळं आवरून झालेलं आहे आणि आजचा व्लॉग बघा मस्त असा झाला आहे.
आजचा आपला व्लॉग श्रावण सोमवारचा होता आणि हा पहिला सोमवार छान असं मंदिरात वगैरे जाऊन आलो, फराळाचं झालं, सगळं आवरलं गेलेलं आहे आणि आता मस्त आराम करते. इथपर्यंतचा व्लॉग मी तुम्हाला शेअर केला, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
मला मोह नाही आवरत, माझा हा परिसर तुम्हाला दाखवल्याशिवाय माझं मनाचं समाधान नाही होत. मलाही खूप छान वाटतं बघायला आणि तुम्हाला शेअर करायला पण.